रिलायन्स नाव घेताच समोर उभं राहतं एक व्यक्तिमत्व, धीरूभाई अंबानी व त्यांचं अफाट साम्राज्य. आपल्या कष्टाच्या, जिद्दीच्या व नाविन्यपूर्ण ध्यासाच्या भरोशावर उभं केलेलं हे साम्राज्य. त्यांचाच वसा पुढे चालवत त्यांचे थोरले चिरंजीव मुकेश अंबानी व त्यांच्या पत्नी नीता अंबानी यांनी या साम्राज्यात आणखीनच भर घातली. विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या या कंपनीने आपली सामाजिक बांधिलकी जपत नीता अंबानींच्या नेतृत्वात रिलायन्स फाउंडेशनची स्थापना करून विविध क्षेत्रातील सामाजिक उपक्रम राबवले. आपल्या देशाचा कणा असलेल्या कृषी क्षेत्रापासून ते कसे काय दूर राहू शकत होते बरं? शेती व शेतकऱ्याच्या प्रती आपली जाणीव ठेवत त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं करावं या जाणीवेतून त्यांनी शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम हाती घेतले. त्यामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर हा ओघाने आलाच. फोन इन कार्यक्रम, लाईव्ह चॅट, माती परीक्षण, थेट बांधावरून तज्ज्ञांशी संवाद व मार्गदर्शन इत्यादी.
Uh, from two thousand thirteen onwards, Reliance Foundation using different technological platforms like that, uh, sending advisories to the farmers through the mobiles, conducting the live phone-in program, and as well as a multi-location audio conferences, multi-location video conferences, and providing the toll-free helpline facility to the farmers. Presently, thirteen lakh farmers of, uh, Maharashtra, they are getting these advisories on their mobile, season-based advisories. Reliance Foundation also working with the various government departments and the universities, research institutions for providing the advisories as well as uh, providing linkages, uh, between that, uh, knowledge providers and as well as the knowledge seekers like the farmers.
Reliance Foundation माहिती सेवा हे रिलायन्स फाउंडेशन अंतर्गत मागील चार वर्षापासून काम करत आहे. केबल टी व्ही आणि मोबाईलचा वापर करून व्हॉइस एस एम एस आहे, जिओ चॅट आहे, तसंच व्हॉट्सअप आहे आणि वेगळे वेगळे काही प्रोग्राम आहे, नॉलेज या संदर्भातनं शेतकऱ्यांपर्यंत वेगवेगळी माहिती पोहोचवत आहे. हे बघता चार वर्षापासून आपण काम करतो इथे आणि हे जवळपास नऊ राज्यांमध्ये काम चालू आहे. जवळपास सत्तावीस लाख लोकांपर्यंत आपण दररोज माहिती पोहोचवतो व्हॉइस एस एम एसद्वारे.
शेतकऱ्यांच्या उपयोगासाठी Reliance Foundation एक माहिती ट्रान्सफरचा दुवा म्हणून काम करते आणि कृषी विद्यापीठाचं जे काही वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान आहे, उदाहरणार्थ की वेगवेगळ्या पिकांचे जे काही नवीन वाण आहेत, तर अशा प्रकारचे जे काही कंटेंट्स आहेत ही माहिती रिलायन्स फाउंडेशनला आमच्याकडून मिळते आणि वेगवेगळ्या माध्यमातून Reliance Foundation ही माहिती शेतकऱ्यांकडं पोहोचवते.
Reliance Foundation माहिती सेवा अंतर्गत आम्ही शेतकऱ्यांसाठी विविध पशुच्या विषयी ज्या अडचणी येतात त्यासाठी कॅम्प्स गाव लेवलवर राबवतो. या अनुषंगाने या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करत आहोत. त्यामुळे गाव आणि तज्ज्ञ यांचा जो संबंध जुळलेला आहे.
हे सर्व करण्यामागचा रिलायन्स फाउंडेशनचा उद्देश शेतकऱ्याला स्वबळावर स्वावलंबी करणं.
कारण आर्थिक मदतीच्या कुबड्या घेऊन शेती व शेतकऱ्याची प्रगती होणार नाही हे रिलायन्स फाउंडेशनच्या लक्षात आले होते. म्हणूनच Reliance Foundation यांनी शेतकऱ्याला स्वावलंबी करण्याचा वसा हाती घेतला. शेतकऱ्याला खरं तर मदत नाही, सहकार्याची अपेक्षा आहे. मेहनत तर करतातच, पण वेळेवर तंत्रज्ञानाची साथ मिळाली तर भारतीय शेतकरी कुठेच कमी पडणार नाही. म्हणूनच रिलायन्स फाउंडेशनची दखल देशातच नव्हे तर विदेशात पण घेतल्या गेली. रिलायन्स फाउंडेशनचे हे सर्व कार्य पाहण्यासाठी व त्यांचा उपयोग आपल्या देशात कसा होईल याचा अभ्यास करण्याकरिता Afghanistan चं शिष्टमंडळ भारतात आलं. या शिष्टमंडळाचे नेतृत्व डॉक्टर फ्रँक मुशुंगुनू यांनी केले. त्यांच्या नेतृत्वात doctor Khalid Wadan, doctor Sultan Aziz, doctor Najibullah Malik, doctor Rahim Stanikzai, doctor Abdul Habib Habib, doctor Mirwais Kohginai, doctor Fawad Khan Ahmadzai या सदस्यांनी भेट दिली. यांनी महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ जिल्ह्यात भेट दिली, कारण शेतकऱ्याच्या प्रती रिलायन्स फाउंडेशनचे काम यवतमाळ जिल्ह्यामध्ये Senthil Kumaran, team leader Reliance information service, Vijay Barapatre Maharashtra राज्य समन्वयक व प्रफुल्ल बनसोड जिल्हा समन्वयक यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. Afghanistan मधील वातावरण, दूरवर डोंगराळ पसरलेली शेती व आपल्या देशातील उत्तरेकडील भौगोलिक प्रदेश हे समान आहे. सोबतच भारताशी असलेले Afghanistan चे मैत्रीपूर्ण संबंध याचा फायदा घेत हे शिष्टमंडळ रिलायन्स फाउंडेशनचे कार्य बघण्याकरिता आले होते. या भेटीमध्ये त्यांनी रिलायन्स फाउंडेशनच्या विविध उपक्रमाची माहिती घेतली व आपल्या देशात याचा कसा उपयोग करता येईल याचा अभ्यासही केला.
जे Afghanistan हून जे काही मान्यवरगण आलेले आहे, जे मा शासनाचे आहेत, त्यांच्या शासनाचे लोक आहेत, त्यांना माहीत पडलं आणि त्यांनी असं ठरवलं की का बरं भारतात इतका चांगला कार्यक्रम चालू आहे तर आपणसुद्धा शेतकऱ्यांपर्यंत अशाच काही माध्यमांत पोहोचायचं. ते इथे आले, त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम बघितले, केबल टी व्ही थेट फोन इन कार्यक्रम बघितला, त्याच्यानंतर ब बुलेटिन कसं बनवतात ॲग्रो बुलेटिन, तसंच मेसेज व्हॉइस मेसेज ध्वनी संदेश कसं पाठवण्यात येईल, तसंच वेगळे वेगळे डायलॉग कॉन्फरन्स हे सर्व बघितलं. आणि त्यांनी आता ठरवलेलं आहे, ते एक प्रकारचा त्यांचा स्टडी टूर झाला, इथनं ते शिकले आणि ते समोर रिलायन्स फाउंडेशनसोबत एक प्रकारचं एम ओ यू करून, करार करून ते ही माहिती असाच कार्यक्रम Afghanistan मध्ये पुढील येणाऱ्या काही दिवसांमध्ये राबवणार आहे आणि याच्यामध्ये Reliance Foundation हे महत्त्वाचं काम करणार आहे, त्यांना गायडन्स करणार आहे, त्यांना माहिती देणार आहे आणि बरेच त्यांच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी ते मदत करणार आहे.
शेवटी Afghanistan च्या शिष्टमंडळाने कृषीप्रधान टीव्हीशी संवाद साधत आपले मनोगत कृषीप्रधान टीव्हीचे कार्यकारी संचालक धीरज मानमोडे व सल्लागार संपादक धीरज ढानके यांच्यासमोर मनमोकळेपणाने व्यक्त केले.
नमस्कार, Krushi Pradhan TV मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत आहे Afghanistan येथून आलेलं शिष्टमंडळ. हे विशेषतः भारतीय शेतीचा अभ्यास करण्यासाठी इथे आलेलं आहे. त्यांच्यासोबत आपण भारतीय शेती व Afghanistan च्या शेतीबद्दल काही चर्चा करणार आहोत. Sir, welcome to Krushi Pradhan T V. आपको हमें ये पूछना है कि आप इंडिया, आपने फर्स्ट ऑफ ऑल इंडिया ही क्यों चूज़ किया या आपके स्टडी टूर के लिए?
इंडिया इसलिए हमें चूज़ किया कि इंडिया की जो या इंडिया में जो काम है जो चल रहा है आजकल एग्रीकल्चर में, वो बड़ा एडवांस्ड है और हमें चाहिए कि आपका एक्सपीरियंस के देख के हम भी कुछ सीखें कि वो पॉलिसीज़ और वो जो काम है यहाँ पर, वो सिस्टम यहाँ पे जो चल रहा है, वो हम उसको कैसे अपना मुल्क में अप्लाई कर सकें।
अब तक आपने जो देखा इंडिया में, क्या आपको लगता है कि वो आपके मतलब आपके काम का है या फिर इंडिया का जो आपने देखा वो आपको कैसा लगा, उसके बारे में क्या बताना चाहेंगे?
आ, मैं ये आ, आ, कह सकता हूँ कि इंडिया में कई स्ट्रक्चर्स है, केवी की है, गवर्नमेंट के रोल है और Reliance Foundation उन्हीं के रोल भी है। यानी प्राइवेट और पब्लिक पार्टनरशिप जो है ये बहुत अहम बात है और हमें भी ये सिस्टम्स को देख के ये अंदाज़ लग गया है कि वो पार्टनरशिप जो प्राइवेट और पब्लिक के साथ यहाँ पे जो बन गया है वो आ, आ, क्या कहूँ इफ़ेक्टिव है। तो इसके लिए कि हमारा मुल्क में भी पॉवर्टी है और वहाँ पे हम सेवेंटी एट परसेंट जो है वहाँ फार्मर्स हैं। तो ये हालात को देखकर इसमें से बहुत सारे एक्सपेरिमेंट्स है, कॉन्सेप्ट्स है जो हम इससे काम ले सकते हैं।
Afghanistan के फार्मर्स का मेन प्रॉब्लम क्या है?
Ah, the main issues for farmers, okay. I think it is probably the access to water, which is a very important thing because actually agriculture in Afghanistan is only possible with irrigation. So that is a major thing. Major, another major issue is access to the right information at the right time. This is one reason why we're here on this visit and trying to partner up with Reliance Foundation and other organizations, that at one point we will be able to provide the, the right information to the farmer at the right time of the cropping cycle.
आपके प्रॉब्लम्स इन Afghanistan के फार्मर्स के देखने के बाद आप Reliance Foundation के साथ मिलके उस पर किस तरह से वर्क करेंगे? How to useful Reliance Foundation for you?
Reliance Foundation tools, possibilities दो अहम बात है। एक तो मॉडर्न टेक्नोलॉजी है और दूसरा बात यह है कि अपना कल्चर को पहचान के और हालात को देख के वो न्यू टूल्स जो है उसको कैसा वो ट्रेडिशनल सिस्टम के साथ अडेप्ट कर दे।
ये हमारे के लिए बहुत बहुत अहम बात है। हम भी चाहते हैं कि न्यू सिस्टम्स को अपना ट्रेडिशनल सिस्टम्स को कैसे अडॉप्ट करें और वैसे कैसे काम लें जो हमारा प्रोडक्शन एग्रीकल्चर में बढ़ जाए।
Uh, thank you very much. Uh, in Afghanistan, uh, not only in Afghanistan, and all over the world, the pest and diseases is one of the critical and important problem. And annually we have been u- losing uh, more than twenty-five to thirty percent of our pre and post harvest product by the attacking of the pest and diseases. And uh, of course, our farmers is facing to this problem. And uh, we're trying to, to, to introduce a new technology to the farmers uh, to, to reduce the pest and diseases losses in Afghanistan. And basically, we are uh, introducing the integrated pest management practices to the farmers. Uh, but the important problem for the pest and diseases in Afghanistan is the, the disqualified pe- pesticide that which the, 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 the private sector is, of course, they are uh, important to the Afghanistan, and this is not a quality pesticide. And this is the important piece, you know, the pest and diseases will being resistant to this uh, pesticide. This is the important problem. And also the melon fly, you know, the fruit flies, melon fly, wheat rust, you know, the stem and leaf rust. This is are the important problem that recently our farmer is facing in Afghanistan with this. Yeah.
Uh, I want to say something about the uh, e-extension in Afghanistan, uh, that we uh, wanted to uh, bring some new technologies from India to Afghanistan. Uh, हमारा जो uh, ये आइडिया है, uh, हम uh, uh, ये uh, Indian uh, farmers uh, and uh, government, uh, we want to um, uh, learn something new, uh, new from uh, the technologies that uh, the uh, Reliance Foundation are using, or some other uh, um, uh, private sectors or government, K V K, that they are using the new technologies to disseminate the um, uh, important information of uh, agriculture to the farmers. So uh, we want to use this uh, to learn about the, uh, these technologies and to implement it in Afghanistan. So uh, now we copied some the farmers call center, the Kisan call center that here, or helpline uh, um, toll-free numbers that you're using, the T V ch uh, channels that how you are disseminating the video technology to the farmers, and also some uh, other uh, knowledge bank technologies uh, that uh, you're um, managing the uh, data and uh, you're disseminating by online uh, uh, websites uh, to the uh, to the officials, uh, extension officer, and they are taking the um, this information uh, in the remote area and disseminating to the farmers. This is the thing.
With the help of Reliance Foundation of information technology का कैसे यूज़ करोगे Afghanistan?
Uh, actually, we are here to learn more from them. The, the best thing that we have learned here that they are using uh, good, uh, good technology with the uh, uh, good infrastructure that they have in, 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 in India. So right now we have problem with our infrastructure, I C T infrastructure in our country. Uh, we are here to learn from them and go back to think about that and uh, implement, uh, if not the same, at least uh, be better, better to, to connect farmer with the Ministry of Agriculture. So they have a lot of services and they are disseminating a lot of uh, information to the farmers uh, due to different channels, through different channels. So at least we can go ahead, go back and start with one of them, and let's see how it is uh, possible in our country, how farmer benefited through this information. And later on we can think, and uh, through that we will have a memorandum of understanding with the Reliance Foundation and to, to, to come back and learn more and go back to implement it in our country.
I, <clears throat> I'd like to take this opportunity to thank uh, your television station for taking the time out to talk to us, to, uh, to, to ask us about our visit. We appreciate that, and we hope that you can communicate our best wishes to the community here in Maharashtra. And, uh, we, we thank you again, and we will wish you the best of success to our colleagues and our partners, Reliance, the government K V Ks, and the local government as well. Thank you. And Krushi Pradhan T V. Okay.
Of course, we will be, this will be our honor to have you all in Afghanistan for such uh, important interaction, especially in agriculture technology. Thank you very much, and uh, we would like to see you again here. Okay, thank you.
आपल्यासोबत होतं अफगाणिस्तानचं शिष्टमंडळ. त्यांच्यासोबत आपण Afghanistan आणि भारतातल्या शेती आणि शेतीच्या प्रॉब्लेम्सविषयी चर्चा केली. अ, ते इंडियातली न्यू टेक्नॉलॉजी शिकण्यासाठी इथे आले होते. रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून जी भारतातली नवीन टेक्नॉलॉजी आहे ती त्यांना ॲडॉप्ट करायची आहे व त्याचा अभ्यास करण्यासाठी ते भारतात आले होते. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रुतिका गावंडेसह मी ऐश्वर्या चुनडे, Krushi Pradhan TV, यवतमाळ.